ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. राज ठाकरे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. शिवतीर्थ निवासस्थानी राज ठाकरेंचं स्वागत करण्यात आलंय. राज ठाकरेंच्या भेटीसाठी कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे. राज ठाकरे मराठवाड्याचा दौरा संपवून आता मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. शिवतीर्थावरती दाखल झाल्यानंतर त्यांची भेट घेण्यासाठी कार्यकर्ते सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेत. राज ठाकरेंचं स्वागत करण्यात आलंय. मनसैनिकांनी जोरदार स्वागत राज ठाकरे यांचं मुंबईमध्ये केलेलं आहे आणि त्यांच्या भेटीसाठी कार्यकर्त्यांची गर्दी संध्याकाळपासूनच या ठिकाणी जमण्यास सुरुवात झालेली होती. पुण्यामधून रवाना झाल्यानंतर राज ठाकरे आता मुंबईत दाखल झाले. शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी, ज्या ठिकाणी मनसैनिकांनी सुद्धा मोठी गर्दी केली आहे. माझे सहकारी अक्षय कुडकेलवार सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय,
तृप्ती, आपण जर बघितलं तर राज ठाकरे यांनी मराठवाडा दौरा केला होता पक्ष संघटनेसंदर्भातला आणि पक्षाचे उमेदवार जाहीर करण्यासंदर्भातला राज ठाकरे यांचा मराठा मराठवाडा दौरा होता. या दौऱ्यात आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वादग्रस्त देखील हा दौरा ठरला होता, कारण मराठा आंदोलकांच्या माध्यमातून राज ठाकरे यांना अडवण्यात आली होती. त्या विरोधात घोषणाबाजी देखील राज ठाकरे यांच्या विरोधात. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांना त्यांचा दौरा जो आहे काहीसा आटोपता घ्यावा लागला होता, कारण राज्यात जी जातीय समीकरण आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत होता, या अनुषंगाने राज ठाकरे यांनी त्यांचा दोन दिवस दौरा जो आहे तो आटोपता घेतला होता. यानंतर राज ठाकरे यांच्या आज मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे आणि यासाठी राज ठाकरेंच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. आणि यासोबतच ज्या प्रकारे राज ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यामध्ये सुपारी फेकण्याचं काम काही लोकांकडनं करण्यात आलं होतं आणि त्याला राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या माध्यमातून शिवसेना आणि शरद पवार, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम करण्यात आला. याला उत्तर म्हणून का उद्धव ठाकरे यांचे ठाण्याच्या सभे दरम्यान नारळ फेकण्याचा कार्यक्रम करण्यात आला होता. राज ठाकरे पुण्यावर त्यांची गाडी चालवत आले होते आणि यानंतर आल्यानंतर राज ठाकरेंच्या गाडीला देखील ओवाळून नारळ फोडण्याचा कार्यक्रम सैनिकांच्या माध्यमातून हाती घेण्यात आला होता. मोठ्या संख्येनं जे महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी जमलेले आहेत राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानाबाहेर, त्यांच्या माध्यमातून आता.
नक्कीच नक्कीच अक्षय, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर राज ठाकरे पुण्यामधून मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. स्वतः गाडी चालवत ते या ठिकाणी पोहोचले आणि त्यानंतर मनसैनिकांनी जोरदार स्वागत त्यांचं शिवतीर्थावरती केलंय.